वैकुंठवासी दशरथ तुकाराम वाघमोडे बाबांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आजची ही कीर्तन सेवा आयोजित केलेली आहे. उपस्थित सगळे मातृवर्ग, पितृवर्ग, गुणीजन मंडळी, टाळकरी, गायक, वादक सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. सिस्टीमवाले दादा, सगळ्यांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो आणि कीर्तन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
खऱ्या अर्थानं खटवांग रायाला एक तास उरला, एक तास शिल्लक होता. माझ्याकडे अवघी 45 मिनिटं शिल्लक आहेत. हो, त्यामध्ये मला अभंगाचा सारांश तुमच्या समोर मांडायचा आहे. अभंग जगद्गुरु तुकोबारायचा आहे. अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्या तुम्हा मला विचार करायला सांगतायत. विचार माणसानं करावा, पण कोणता विचार करावा, अशा पद्धतीनं तीन विचार महाराजांनी याच्या अभंगात दिले आहेत. तीन विचार दिलेले आहेत. आणि तो तीन विचार करत असताना आता दोन विचार बऱ्याच अंशी बऱ्याच लोकांना माहीत आहेत, पण तिसरा विचार अत्यंत गरजेचा आहे. तो विचार मांडण्याचा प्रयत्न करतो. जीवनामध्ये आपल्या संगत चांगली असावी. जीवनामध्ये संगत चांगली असावी. जर संगत बिघडली तर माणसाचं आयुष्य बिघडू शकतं. माणसाची पंगत बिघडली तर माणसाचं आयुष्य बिघडू शकतं. संगतीनं माणसाचं आयुष्य घडतं आणि संगतीनं आयुष्य बिघडतं. म्हणून माणसाची संगत चांगली असावी. महाराजांनी अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगितले, संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. ज्याच्या जीवनामध्ये सत्संग झाला, संतांची संगत लाभली, त्याच्या जीवनामध्ये परमार्थ खऱ्या अर्थानं लवकर होत असतो बरं का. तुमच्या विभागामध्ये परमार्थाचं साधन, परमार्थ वाढण्याचं कारण एकच आहे, कारण की ज्ञानोबाराय तुकोबारायाची संगत तुम्हाला घडली म्हणून तुमच्या गावगाव भजने आहेत बघा. हो, आमच्याकडे गोळा करावा लागतं 10-5 गावात, पण तुमच्या परिसरामध्ये बरं आहे का? संगत महत्वाची. तशी संगत आपल्या जीवनात सहज संगत घडली, सहज एखाद्याची सहज संगत जर घडली ना तर जीवनाचं कल्याण होतं. अहो, नुसती संगत सोडा, संतांची अक्षर कानावर पडली तर माणसाच्या जीवनात बदल होतो. अक्षर पडली कानावर. लोकमान्य टिळक यांनी अक्षय तृतीया दिवशी पुण्यामध्ये एक मीटिंग लावली आणि मीटिंग लावल्यानंतर सगळे जेवढे काय भारतातले सैनिक होते, स्वातंत्र्यवीर होते, ते सगळे लोकमान्यांच्या शब्दाला मान देऊन त्या ठिकाणी आले. आणि मान देऊन आल्यानंतर महाराज, हो, लोकमान्यांनी त्या ठिकाणी गर्जना केली, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. तिथपर्यंत इंग्रज सरकार गप बसलं. तुमचा हक्क आहे, ठीक आहे, आनंद आहे आम्हाला, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. एवढं म्हणल्यानंतर इंग्रज सरकार गप बसलं आणि पुढचा शब्द उच्चारला लोकमान्य टिळकांनी, तो मी मिळवणारच. एवढं म्हणल्यानंतर लोकमान्यांना जेलमध्ये टाकलं बघा.
लोकमान्यांना जेलमध्ये टाकल्यानंतर लोकमान्यांना त्या काळामध्ये सद्गुरू गजानन महाराजांना ती बातमी कळाली. जेलमध्ये टाकल्यानंतर गजानन महाराजांनी त्यांचा प्रसाद, हो, झुणका आणि भाकर, आणि त्या भाकरी करवी एक छोटासा कागद लिहिला आणि त्या कागदावरती आशीर्वाद दिला. कुणी? गजानन महाराजांनी. गजानन महाराजांनी आशीर्वाद दिला की बाबा तुला अटक झाली, मला कळलं, फार वाईट वाटलं, पण एक काम कर, या तुझ्या या कामानं तू लोकमान्य होशील, कीर्तिवंत होशील, हो, या लोकात सगळी लोकमान्यता तुला मिळेल. त्याच्या अगोदर त्यांना लोकमान्य नाव नव्हतं बरं का, बाळ गंगाधर टिळक असं नाव होतं. पण सद्गुरू गजानन महाराजांचा आशीर्वाद लाभला आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद त्यांनी ते छोटंसं पत्र लिहिलं आणि त्या पत्रात त्यांना आशीर्वाद दिला. विचार करा, तेवढा प्रभावशाली गजानन महाराजांचा आशीर्वाद, गजानन महाराजांचं स्फुरण त्यांच्या हृदयामध्ये आलं. आणि त्या ठिकाणी इंग्रजांच्या कैदेत असताना लोकमान्य टिळकांनी एवढी मोठी क्रांती केली, एवढी मोठी क्रांती केली मायबाप. हो, आत्ता सध्या दुर्दैव वाटतं. हो, काही काही लोक कीर्तनात बसते, कीर्तनात हातात मोबाईल धरते आणि त्याच्यावर आओ ना महाराज खेळते. एवढं दुर्दैव आहे. कीर्तनकारांना जीव ताणून ओढून ताणून कीर्तन सांगावं आणि लोकांनी कीर्तनात रमी खेळावी. आणि लोकमान्य टिळकांनी जेलमध्ये, जेलचं आयुष्य सुखाचं आहे का? हो, कुणाला वाटतं सुखाचं आहे? खरं सांगा, जेलचं आयुष्य सुखाचं आहे का? नाही ना सुखाचं. आणि तसल्या अवस्थेत बरं आताचे जेल बरे आहेत. हो, आता TV मागितली की TV मिळतोय, हो, खॉट मागितला की खॉट मिळतोय, कूलर मागितला की कूलर मिळतोय. आता सगळ्यात जेवढा मोठा गुन्हा तेवढ्या फॅसिलिटी जास्त. बघा ना, जेलमध्ये ज्यांनी हजारो करोडचे घोटाळे केले त्यांना सगळ्यात मोठ्या सुविधा. ज्यानं छटोर मटोर गुन्हा केला त्याला मच्छरच्या कोठडी. काय दुर्दैव आहे. असो, माझा विषय तो नाही, जेलची अवस्था सांगतोय. लोकमान्यांनी त्या अवस्थेत गीतारहस्य ग्रंथ लिहिला. किती मोठं सौभाग्य असेल गजानन महाराजांचा आशीर्वाद. मी कशा करता सांगतोय, संतांची संगत क्षणभर जरी घडली तर आयुष्याचा उद्धार होतो. संताची संगती मनोमार्ग गती आकळवा श्रीपती येणे पंते. महाराज सांगतात बाबा अर्धा क्षण घडता संतांची संगती, तेने होय मद पापा, त्याने होय शांती मद पापा. हा, हे कशा करता म्हणलो, तुम्ही सगळे सुज्ञ मंडळी आहात, मला याची जाणीव आहे, त्यामुळं थोडंसं चिंतनाकडं आज विशेष लक्ष द्यायचे बरं का. मी आज आवर्जून बरं का काका, तुमच्याकरता आवर्जून दोन चरण सोडून तिसऱ्या चरणावर चिंतन करतोय, कारण की दोन चरणाचं चिंतन तुम्ही ऐकलेलं आहे. माझा मुद्दा काय आहे की जोपर्यंत जीवनामध्ये संत संगती होत नाही जोपर्यंत लोकमान्यांच्या जीवनात एकदा संत संगती घडली, फक्त शब्दाची संगती घडली, गजानन महाराजांची भेट नाही, पण गजानन महाराजांनी दिलेला प्रसाद झुणका आणि भाकरीचा तो प्रसाद सेवन केला आणि लोकमान्यांनी गीता रहस्यसारखा ग्रंथ लिहिला. ही संत संगतीची ताकद आहे. अनेक संत संगतीची ताकद सांगता येते बघा. हो, फार मोठे, किती मोठी संत किती परोपकारी असतात बघा, की त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला
विठ्ठला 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 विठ्ठल.
आपल्या जीवनामध्ये संत मिळत नाहीत. संत मिळावे आणि ते कळावे. महर्षी वाल्मिकांचं चरित्र सगळ्याला माहिती आहे, महर्षी वाल्मिकांचं चरित्र सगळ्याला ज्ञात आहे. पण महर्षी वाल्मिकांसारखा तुम्हाला सांगू का, आज आपण त्यांचं नाव घेतोय, आज आपण त्यांचं नाव घेतोय. त्यांची पत्नी महर्षी वाल्मिकांची वटपौर्णिमाला सुद्धा नाव घेत नव्हती. हो, किती पापी असत, किती पापी असत, एवढे पापी. हो, त्यांची अनेक नाव आहेत बघा. वाल्या, वाल्या कोळी, वाल्मिक ऋषी आणि महर्षी वाल्मिक. याच ताकद आहे संत संगतीची. नारद महर्षीसारख्या हो सहाव्या संन्यासाची भेट झाली त्यांना. किती नंबरच्या, किती नंबरच्या संन्यासाची पोरांनो, किती नंबरच्या? सहाव्या, 6 नंबरच्या संन्यासाची भेट झाली. आता 1 नंबरला संन्यासी कोण आहे पुढे सांगतो ऐका. संन्यासी म्हणजे भगवी वस्त्र धारण केलं याला संन्यासी म्हणायचं नाही. मी आणि माझे पण विसरले जायाचे अंतकरण. मी आणि माझी आठवण जो विसरतो त्याला संन्यासी म्हणावं. एवढी मोठी ताकद संन्यासात आहे. सहावा संन्यासी भेटला, संगत झाली, माळ घातली. कुणी? वाल्मिक ऋषी. वाल्या कोळ्याने माळ घातली आणि माळ घातल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये भगवंताचं नामस्मरण करा. एवढं नामस्मरण केलं, एवढं नामस्मरण केलं त्यांनी शेवटच्या काळामध्ये भगवंत प्रभू रामचंद्र जन्माला यायच्या अगोदर
केले रामायण रामादी आदी, केले रामायण रामा आदी.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी, केले रामायण रामादी.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी केले रामायण रामा आदी.
कोळी याची कीर्ती वाढली गहन केले रामायण रामादी. एवढी मोठी ताकद रामनामामध्ये, संत संगतीमध्ये. जर नारद महर्षी भेटले नसते तर त्यांनी रामनाम घेतलं नसतं, रामनाम घेतलं नसतं तर त्यांच्या हातून रामायण लिहिलं गेलं नसतं. रामायण लिहिण्याकरता संत संगत महत्वाची होती. त्यांच्या मुखातून नामस्मरण निघलं, नामस्मरण निघल्यामुळं रामायण तयार झालं. कीर्तन कशा करताय? कीर्तन कशा करताय? कीर्तन याच्या करताय. कीर्तनातनं काय तुम्हाला चांगला दृष्टांत मिळाला तो घरी घेऊन जायचा नाही. कीर्तनातून फक्त नामस्मरण घरी घेऊन जा, आयुष्याचं कल्याण होईल. ज्या ज्या वेळेस भगवंताचं नामस्मरण होईल त्या हातानं टाळी वाजवा, भगवंताचं नामस्मरण करावं, आपल्या जीवनाचा उद्धार होईल. याच्या करताय वर्षश्राद्धाची कीर्तनं याच्याकरता करावी ती की बाबा जी व्यक्ती गेलेली आहे त्या व्यक्तीच्या चरणावर काहीतरी आपल्या हातून नामस्मरण पडावं, चरणावर नामस्मरण समर्पित करता यावं. श्रद्धांजली अशी समर्पित करता येणार नाही. आपल्याकडे काय असेल तर आपण दुसऱ्याला देऊ शकतो. मस्त माझी इच्छा आहे तुमच्या सगळ्या टाळकऱ्याला 5-5 हजार रुपये चेक लिहून द्यावा. मी लिहून बी देईल चेक, पण अरे बँकेत काहीतरी पाहिजे का नाही? माझ्या बँकेत झिरो बॅलन्स आहे, मी तुम्हाला 5,000चा चेक लिहिला तर चेक बाउन्स होईल आणि मला दंड लागेल. तसं आहे, आशीर्वाद देत असताना आशीर्वाद देणाऱ्यानं त्याच्याकडं काही शिल्लक आहे का आधी बघावं आणि मग दुसऱ्याला आशीर्वाद द्यावा. जर तुम्ही आशीर्वाद दिला एखाद्याला आणि तो आशीर्वाद त्याला लागला आणि तुमच्याकडे काही शिल्लक नसलं तर त्याचं प्रारब्ध तुम्हाला भोगावं लागतं. सगळ्या माळकऱ्यांनी लक्षात ठेवा, मी तुमच्यापेक्षा वयानं लहान आहे, पण शास्त्र हेच सांगतं बाबा आपल्याकडे जे आहे तेच दुसऱ्याला द्या. आपल्याकडे शिल्लक नसताना उगा हात वर करू नका. हो, एवढं दुर्दैव आहे, एवढं दुर्दैव आहे आता सध्या. बरं नाही बोलत, जाऊ द्या, माझा मुद्दा संत संगतीचा आहे. कशाला उग विनाकारण वेळ वाया घालवा. नारद महर्षी भेटले, रामायण लिहिलं आणि रामायण लिहिल्यानंतर रामायण कुणाकडनं तरी शहाण्याकडून पडताळून घ्यावं. आपण पहिलं कीर्तन केलंय ना, तर ते कीर्तन करत असताना एखादा शहाणा व्यक्ती कीर्तनात असावा की जेणेकरून त्यानं सांगावं बाबा हे तर चुकला, हे तर स्वर घसारला, हा दृष्टांत चुकीचा होता, हे सांगण्याकरता माणसं शहाणी असावी जेणेकरून. आणि तसंच वाल्मिक ऋषींना वाटलं की चला बाबा आपण एवढं मोठं रामायण लिहिलंय, हो एवढं मोठं रामायण लिहिलंय, कुणाकडनं तरी चेक करून घ्यावं. हो, पण माणसाचं आता सध्या चुकीचं आहे. माणसाला थोडं काही यायला लागलं की माणूस कुणालाच मानत नाही, कोण बी असू द्या, दुर्दैव आहे. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं, हनुमंतरायांची त्यांची भेट झाली. हनुमंतराय सगळ्यात बुद्धिमत्ताम वरिष्ठम आणि सगळे साधू संत हनुमंतरायाला भक्तीचा मार्ग विचारतात. म्हणूनच त्यांनी हनुमंतरायांच्या पुढं रामायण ठेवलं.
परीक्षा कुणी घ्यावी, परीक्षा कुणाची घ्यावी हे बी कळलं पाहिजे. त्यांनी हनुमंतरायांच्या पुढं ठेवलं. हनुमंतरायांना सांगितलं, मी प्रभू रामचंद्राचं रामायण लिहिलेलं आहे, हे पाहता का थोडंसं? हनुमंतरायाने ते पाहायच्या अगोदर घेतलं, छातीला लावलं, डोक्यावर घेतलं आणि हनुमंतराय नाचायला लागले. का? माझ्या प्रभूचं ग्रंथ आहे, प्रभूचं चरित्र आहे. हनुमंतरायाला आनंद झाला. आनंद झाल्यानंतर महाराज हनुमंतरायांनी ते चरित्र वाचायला सुरुवात केली. हनुमंतरायांच्या डोळ्यातून घळघळ घळघळ अश्रू वाहत होते. हनुमंतरायाला आनंद झाला. म्हणजे वा वाल्मिक महर्षी वा, सुंदर रामायण लिहिलं तुम्ही, सुंदर रामायण लिहिलं. वाल्मिक महर्षींना आनंद वाटला की चांगल्या पारख्यानं आपली स्तुती केलेली आहे, आता आपल्यासारखं रामायण या जगात श्रेष्ठ कोणाचं नसणार आहे. आणि एवढं म्हणता म्हणता हनुमंतराय थांबले आणि हनुमंतराय म्हणले, महर्षी वाल्मिक, मी बी थोडंसं रामायण लिहिलं, येता का बघायला? आता वाल्मिक महर्षींच्या चेहऱ्याला आनंदच मावळला. आपण कीर्तनाला सुरुवात करावी आणि दुसऱ्यानं शेजाऱ्यानं म्हणावं, होय व, माझं बी कीर्तन आहे, मला साथ करायला का? अहो, त्यांनी हनुमंतराय म्हणले, आता हे आपल्याकडे बघायला आलेत वाल्मिक महर्षी, म्हणले आता आपण बी जाऊ. जाऊ म्हणल्यानंतर त्यांच्याबरोबर गेले. बरं, त्यांनी रामायण ठेवलं होतं कुठं माहिती आहे का? घृत समुद्र आहे. कसला समुद्र म्हणजे कशाचा? कशाचा समुद्र? घृत समुद्र. कशाचा समुद्र? कशाचा? तुपाचा. बघितलाय का? डब्यात आहे का तूप? अरे बघाय तूप नाही. समुद्र कधी बघायचा? आपल्याकडं एका एकाचं केंडानं दूध जातंय, घरी तुपाचा ठेम नाही. आणि घृत समुद्र कधी बघायचा? आपल्याला खाऱ्या पाण्याचाच समुद्र बघा सगळीकडं, चारही बाजूनं खारं पाणी, किती घ्या आणि किती उपसा, वापरायच्या बी कामाचं नाही आणि प्यायच्या बी कामाचं नाही. आणि ते घृत समुद्र, असे 7 समुद्र आहेत आणि त्या समुद्रामध्ये घृत समुद्र आहे आणि त्या समुद्रामध्ये एक बेट आहे आणि त्या बेटावरती हनुमंतरायाने लिहिलेलं रामायण. हनुमंतरायाने वाल्मिक महर्षींना तिथं नेलं आणि तिथं नेल्यानंतर काय पाळा पाचोळा होता, वेली होत्या, सगळ्या बाजूला काढल्या आणि सगळ्या बाजूला काढून हनुमंतरायाने दगड शिळा बाजूला काढल्या. 2 प्रकारची दगड होती, 2 प्रकारची, एक सफेद आणि एक शालिग्राम म्हणजे काळा दगड होता. आणि काळ्या दगडावरती रामायण लिहिलं होतं. आणि काळ्या दगडावरती, आता मला सांगा, दगडावरती रामायण कशाने लिहिलं असं? दगडावरती रामायण कशाने? छनी हातोडी ना. हो, हनुमंतरायाने आपल्या बोटाच्या नकाने रामायण लिहिलं होतं. कशाने? नकानं दगडावरती. हो, इकडं वाल्मिक महर्षींचं सगळं डाऊनच झालं, रामायणच सगळं विसरलं एका झपक्यात. आता म्हणले हे दगडावलं रामायण, आता आपलं कोण वाचायचं? ह्या महर्षी हनुमंतरायांचं रामायण सगळे वाचतील, आपलं कोण वाचायचं? संत किती उदार असतात बघा. हनुमंतरायांना सांगितलं, हनुमंता तुमचं रामायण झालं, सुंदर रामायण आहे, पण माझी एक इच्छा आहे. ते म्हणले, काय इच्छा आहे? एकच मागणं आहे, माझं रामायण श्रेष्ठ व्हावं. आता हनुमंतराय म्हणले, मी आमदार असल्यानंतर, बघा समाजाची रीत काय, बापाला वाटतं पोरगा आमदार व्हावं, बापाला काय वाटतं, पोरगा आमदार व्हावं, पण मी मेल्याव. इथं बसलेल्या कुणाला असं वाटतं की आपला पोरगा आपल्यापेक्षा मोठा व्हावा? आपण असताना नाही, आपण गेल्यावर बाप प्रत्येकाला वाटत असतं आपला पोरगा एकदा तरी आमदार व्हावा. आणि 75व्या वर्षी म्हातार म्हणतं, एवढे वर्षी मला फॉर्म भरू दे, परत तुझा भरू. बरं, मी पाहिलं नाही, तुम्ही सगळ्यांनी हेच पाहिलंय ना, हेच आहे ना समाजामध्ये. बरं, आता मला तुम्ही सांगा, इथं बसलेल्या सगळ्या सासू आहेत, सासू आहेत ना, सगळ्या आहेत ना, काय व्हायचे असतील, काय झालेले असतील सासवान, तुम्ही सगळी इस्टेट कमवता कुणा करता? खरं सांगा, खरं सांगा, तुम्हाला सटवायची शपथ आहे. खरं सांगा, कुणा करता कमवता? सुन करता. सुन करता कमवता का नाही? कमवता का नाही सुन करता? पण त्या कपाटाची चावी सुनपशी देता का तुमच्यापाशी असती? काळा दोरा लावून लगेच देत नाही म्हातारी. हो, हुशार असते, झोपताना तिसरीकडे ठेवते का तर सून. बरं, तुम्हाला वाटतं ना हे सुन करताच आहे, पण का देत नाही? तुम्ही देत नाही, बापही देत नाही, पण संत असे असतात की बस एकदा संपलं की काय विचार करत नाही. हनुमंतरायाने लगेच शेपटीला आज्ञा केली, दगड उचलली आणि घृत समुद्रात फेकून दिली. विचार करा, एवढी मोठी संतांचे उपकार आपल्यावरती आहेत. त्यांनी आपल्या हिताकरता आपलं कल्याण व्हावं याच्याकरता हनुमंतरायांनी वाल्मिक ऋषींचं रामायण मोठं व्हावं याच्याकरता त्यांनी आपल्या जीवनातलं बहुमूल्य अशी संपदा रामायणाची घृतसमुद्रात बुडवली. म्हणून आपण आपल्या जीवनात संताची संगत करावी, संत समागम पकडावा, तर आपल्या जीवनाचं कल्याण होईल, परमार्थाची आवड तयार होईल. अभंगाचं तिसरं चरण.